आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो सध्या महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळात जोरदार चर्चेत आहे. समान नागरी कायदा म्हणजेच UniformCivilCode UCC. महाराष्ट्रात हा कायदा लागू होणार का? याबाबत नेमका काय विचार सुरू आहे आणि सर्वसामान्य लोकांवर, विशेषतः महिलांवर याचा काय परिणाम होणार आहे, याच विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विकास आणि बघूयात खरं काय. मित्रांनो, समान नागरी कायदा म्हणजे नेमकं काय आणि तो लागू झाल्यास त्याचे फायदे तोटे कोणते असतील, या संदर्भात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर NeelamGorhe यांनी एक महत्त्वाचा इशारा दिला आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे या चर्चेला आणखी वेग आला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की महिलांसाठी समान नागरिक कायदा हा अत्यंत गरजेचा आहे आणि सरकार या संदर्भात गांभीर्याने विचार करत आहे. समान नागरिक कायदा म्हणजे नेमकं काय? सध्या भारतात प्रत्येक धर्मासाठी वेगवेगळे वैयक्तिक कायदे आहेत. उदाहरणार्थ हिंदू विवाह कायदा, मुस्लिम वैयक्तिक कायदा, ख्रिश्चन विवाह कायदा, पारशी वैयक्तिक कायदा. म्हणजेच विवाह, घटस्फोट, वारसा, संपत्ती वाटप, दत्तक घेणे या गोष्टींसाठी प्रत्येक धर्माचे स्वतःचे नियम आहेत. उदाहरणार्थ मुस्लिम कायद्यानुसार एका पुरुषाला 4 विवाह करण्याची परवानगी आहे, तर हिंदू कायद्यानुसार हे बेकायदेशीर आहे. अशा वेगवेगळ्या कायद्यांमुळे अनेकदा लैंगिक असमानता, अन्याय आणि गोंधळ निर्माण होतो. समान नागरी कायदा लागू झाला तर काय होईल? जर हा कायदा लागू झाला तर सर्व भारतीय नागरिकांसाठी एकच कायदा लागू होईल. मग त्या व्यक्तीचा धर्म कोणताही असो, विवाह, घटस्फोट, वारसा आणि दत्तक घेण्यासंबंधी एकसंध कायदे असतील. त्यामुळे सर्वांना समान अधिकार मिळतील आणि कोणत्याही धर्माच्या परंपरांमुळे होणाऱ्या भेदभावाला आळा बसेल. आता मोठा प्रश्न असा आहे की महाराष्ट्र सरकारने स्वतंत्रपणे हा कायदा आणण्याचा विचार केला आहे का? भारताच्या घटना प्रक्रियेनुसार समान नागरी कायदा हा केंद्र सरकार संसदेत मंजूर करून संपूर्ण देशात लागू करू शकते, पण काही राज्ये स्वतंत्र निर्णय घेऊ शकतात. उदाहरणार्थ गोवा. त्यामुळे महाराष्ट्र सरकार स्वतंत्रपणे हा कायदा लागू करू शकते का, यावर विचार सुरू आहे. डॉक्टर NeelamGorhe यांनी काय संकेत दिले आहेत? विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर NeelamGorhe यांनी महिलांच्या न्याय आणि हक्कांसाठी समान नागरी कायद्याची आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केले आहे. त्यांच्या मते सध्या महिलांना घटस्फोट, वारसा हक्क आणि संपत्ती वाटपामध्ये मोठ्या अडचणी येतात. यावर तोडगा म्हणून UCC हा प्रभावी उपाय असू शकतो. त्यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्र सरकारकडून काही प्रतिक्रिया अपेक्षित आहेत. जर हा कायदा महाराष्ट्रात लागू झाला तर तो मोठा निर्णय ठरेल.
आता बघूयात समान नागरी कायदा लागू झाल्यास त्याचे फायदे आणि तोटे कोणते आहेत. समान नागरी कायदा लागू झाल्यास फायदे काय आहेत? महिलांना समान हक्क मिळतील, संपत्ती वाटपात भेदभाव होणार नाही, घटस्फोट आणि लग्न संबंधी कायदे समान असतील, मुस्लिम महिलांना तोंडी तलाक सारख्या अन्यायकारक प्रथांपासून मुक्ती मिळेल, धर्मनिरपेक्ष कायद्यामुळे सामाजिक एकता वाढेल. त्यासोबतच तोटे काय आहेत? काही समाज गटांना वाटते की हा कायदा त्यांच्या धार्मिक परंपरांमध्ये हस्तक्षेप करणारा ठरेल. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आणि काही संघटना याला विरोध करत आहेत. काहींना वाटते की हा कायदा लोकांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणेल. यावर महाराष्ट्रातील राजकीय पक्षांची भूमिका काय आहे? भाजप समान नागरी कायद्याच्या बाजूने आहे आणि तो लागू करण्याची तयारी दर्शवते. ShivSena शिंदे गट भाजपाच्या धोरणाला पाठिंबा देण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी Congress शरद पवार गट अधिक चर्चेची मागणी करत आहे. Congress चे काही नेते विरोधात आहेत, तर काहींनी अजून भूमिका स्पष्ट केलेली नाही. पण All India Muslim Personal Law Board याला कडाडून विरोध करत आहे. जर केंद्र सरकारने UCC संसदेत मंजूर केला तर तो महाराष्ट्रासह सर्व राज्यांमध्ये लागू होईल. पण जर केंद्र सरकारने निर्णय घेतला नाही आणि महाराष्ट्र सरकारने स्वतंत्रपणे तो आणण्याचा विचार केला तर त्यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा होईल. सामाजिक संघटना, महिला गट आणि धार्मिक संस्था आपली भूमिका मांडतील. विरोधक आणि समर्थक यामध्ये मोठ्या चर्चा होतील. सामान्य नागरिकांवर काय परिणाम होईल? जर तुम्ही सध्या हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा इतर कोणत्याही धर्माचे असाल तर तुमच्यावर वेगवेगळे कायदे लागू होतात. उदाहरणार्थ, हिंदूंसाठी विवाह वेगळ्या प्रकारे नोंदवले जातात. मुस्लिम कायद्यानुसार वारसा हक्क आणि घटस्फोटाचे नियम वेगळे आहेत. ख्रिश्चन विवाह चर्चमध्ये होतो आणि घटस्फोट वेगळ्या प्रक्रियेतून होतो. UCC लागू झाल्यास सगळ्यांसाठी एकच कायदा राहील, म्हणजे सर्व विवाह एका कायद्यानुसार होतील, सर्व घटस्फोट समान प्रक्रियेतून होतील, संपत्ती आणि वारसा हक्क एकसंध होतील. समान नागरी कायदा हा समाज सुधारण्यासाठी आवश्यक आहे की धर्माच्या परंपरांमध्ये हस्तक्षेप करणारा निर्णय आहे? याबाबत प्रत्येक नागरिकाने विचार करायला हवा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? समान नागरी कायदा महाराष्ट्रात लागू व्हावा का? हा कायदा स्त्रियांना न्याय देईल का? काही धर्मगटांना या कायद्याचा विरोध योग्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी खरं काय या चॅनलला Subscribe करा.